नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर रोड, जयसिंगपूर, जयसिंगपूर रोड, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. मिरजेत हजरत खाजा शमना मीरासाहेब यांच्या उरुसाला झाली सुरुवात. मानाची चढवली शिडी. चंद्र बघून शिडी चढवून केली जाते उरुसाची सुरुवात. शिडी चढवण्याचा मान इनाम धामणीच्या गावकऱ्यांना, तलाटी, पोलीस पाटील यांना. पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकात प्रसिद्ध असलेले मिरजेतील हजरत खाजा शमना मीरासाहेब उरुसाला सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिडी चढवण्याचा कार्यक्रम झाला. वर्षानुवर्ष परंपरेने उरुसाच्या काही दिवसा अगोदर खाजा मीरासाहेब यांच्या दर्गामध्ये शिडी चढवण्याची परंपरा आहे. ही शिडी चढवण्याचा मान हा वर्षानुवर्षे चालत आलेला आहे. हा मान इमामधामणी येथील मानाच्या गावकऱ्यांसह मिरजेतील तलाटी, पोलीस पाटील यांना आहे. काल चंद्र दिसल्यानंतर मीरासाहेब दर्गा येथे सजवलेल्या शिडी ही मानकऱ्यांनी आणली. यावेळी शिडी उचलण्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते. त्यानंतर इनाम धामणी येथील मानाच्या गावकऱ्यांनी शिडीवर चढून मानाचा गंध लावला आणि कालपासून खाजा मीरासाहेब यांच्या उरुसाला सुरुवात झाली.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. हज़रत सैयद ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैन चिश्ती शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह और हज़रत सैयद ख्वाजा शमसुद्दीन शहीद अकबर गंज बख्श अल मारूफ ख्वाजा शमना मीरा सरकार, इनका उर्स मुबारक. आज रस्म शिडी जो मानकरी, जो इनाम धामनी की जो मानकरी है, उनके मानकरी के हाथ से शिडी का जो आगाज़ किया गया है. आज उर्स का आगाज़ पहला दिन है और यहाँ से उर्स की इब्तिदा होती है और 15 रजब को बड़े सरकार हज़रत ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैन शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह का उर्स होता है और 24 रजब को सरकार शमना मीरा का उर्स होता है. इस वजह से हम लोग खादिम जमात की तरफ से मुतवल्ली मुशरिफ शरीक मसलक आप सभी को उर्स की दावत देते हुए आपको इत्तला देते हैं कि आप सब लोग उर्स में शरीक होकर हिंदू मुस्लिम का जो दरबार है ख्वाजा शमना मीरा के फैज़ से बाइस हो जाए.
नमस्ते. आज सालाबादप्रमाणे हजरत खाजा मोहम्मद मीरासाहेब यांचा उर्साचा सुरुवात झाली असून आज त्यांच्या मानकरींच्या हस्ते चुन्याचा कार्यक्रम आणि शिडी लावण्याचा कार्यक्रम चालू झाला. आज ह्यापासून एक महिनाभर मीरासाहेबांचा उरूस आज जोरान सुरुवात होणार असून आणि रजबच्या महिन्यात आज तारीख सुरुवात झाली आहे. त्याप्रमाणे आज 649वा उरूस साजरा करीत आहोत. तर ह्या सर्व उर्साच्या कार्यक्रमात सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी हजर राहावं हे सगळ्यांना हजरत खाजा पीर शमनामीर दर्गा यांचे खादिम जमाततर्फे मुतवल्ली शरीफ मसलत मुशरीफ हे खादिम जमात यांच्यामार्फत विनंती करतो की सगळ्यांनी आमंत्रण स्वीकारून ह्या उर्साच्या कार्यक्रमात सहकार्य करावं यावं अशी नम्र विनंती.